अहमदनगर शहरातील पाईपलाईन रोड येथील जय बजरंग विद्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हस्ते दहीहंडी कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. आपल्या राज्याची संस्कृती परंपरा महान असून तिचं जतन होणं गरजेचं आहे. यासाठी आपले सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे व्हावे. जय बजरंग विद्यालय नेहमीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम करत असतात. त्यांच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रात अनेक विद्यार्थी घडलेत. भगवान श्रीकृष्ण म्हटलं की प्रेमाचं, धर्माचं आणि त्यागाचं प्रतीक. आणि अशाच आपल्या कान्हाची जन्माष्टमी आपण साजरी करत आहोत. आजच्या विद्यार्थ्यांना आपली संस्कृती, परंपरा आणि धार्मिकता कळावी व त्याचं महत्त्व समजावं याकरिता आपल्या सर्वांना काम करावं लागणार आहे. आजची पिढी ही उद्याच्या भारताचं भविष्य आहे. मनुष्य आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात चंद्रावर गेला असला तरी आपल्याला लाभलेल्या परंपरेचं जतन व्हावं असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहमदनगर शहरातील पाईपलाईन रोड येथील जय बजरंग विद्यालय या ठिकाणी गोकुळाष्टमी निमित्त विद्यार्थ्यांच्या हस्ते दहीहंडी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, संस्थेचे मार्गदर्शक नितीन शेलार, प्राध्यापिका संगीता पाठक, मुख्याध्यापिका वर्षा कुसळकर, मुख्याध्यापक अमोल क्षीरसागर, अर्जुन मदान, हरीश नायर, किरण बारसकर, आशुतोष घाणेकर, राहुल मोरे, कल्पना मिसाळ, सुरेखा दुधाडे, शीतल मोरे, अश्विनी बेरड, आशा घुले, छाया क्षीरसागर, ऋतुजा हारकर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना नितीन शेलार म्हणाले, जय बजरंग विद्यालयाच्या वतीनं वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्या माध्यमातून विद्यार्थी घडला जात असतो, त्यांच्यावर संस्कार होण्याचं काम होत असतं. गोकुळाष्टमीनिमित्त विद्यार्थ्यांच्या हस्ते दहीहंडी फोडत जन्मोत्सव साजरा केला. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार केला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं असं ते म्हणाले. गोपाळकाला हा सामाजिक ऐक्याचा काला असून पुरातन काळापासून रूढी परंपरा पुढच्या पिढीला मार्गदर्शक ठरतात. सर्व जाती धर्मातील भेदभाव विसरून त्या काळी श्रीकृष्णाने गोपाळकाल्याची क्रांती घडवून आणली आणि त्या माध्यमातून बाळगोपाळांचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्याकरिता दही, दूध, तूप, लोणी आहारात मिळावं याकरिता त्यांनी 7000 वर्षापूर्वी आरोग्यदायीचा संदेश भगवान श्रीकृष्णानं आपल्याला दिला असल्याचं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अमोल क्षीरसागर यांनी केलं, तर सूत्रसंचालन कल्पना मिसाळ यांनी केलं आणि आभार अश्विनी बेरड यांनी मानले.
आणि म्हणून त्याचं एक प्रतीक म्हणून हा एक वेगळा उत्सव आपल्या संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो. त्याच रीतीने आपल्याकडे देखील आपल्या या शाळेच्या प्रांगणामध्ये देखील हा उत्सव साजरा करण्याकरता शाळेच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने देखील पुढाकार घेतला जातो. आणि जसं आपण पाहतो की मोठ्या मोठ्या शहरापासून तर अगदी एखाद्या छोट्या गावापर्यंत देखील हा उत्सव एक दहीहंडी फोडून हा साजरा केला जातो. तर तशाच प्रकारे आपल्या शाळेमध्ये देखील कुठेतरी एक प्रतिकात्मकरित्या विद्यार्थ्यांना एक आनंद उत्सव साजरा करता आला पाहिजे. एक वेगळं फॅन्सी ड्रेसचा देखील कार्यक्रम सर्व श्रीकृष्णाच्या एक भूमिकेमध्ये, श्रीकृष्णाच्या या सर्व आपण देखाव्यामध्ये, पेहरावामध्ये या ठिकाणी आपण सर्व सहभागी होण्याकरता अत्यंत उत्सुक या ठिकाणी आमचा विद्यार्थी बंधू भगिनी असतात. आणि म्हणून पालकांना देखील एक वेगळी उत्सुकता असते. म्हणून कालचा गोपाल कार्याच्या दिवशी आपण शाळेला सुट्टी दिली आणि त्याचा आजच्या निमित्तानं आपल्याकडे हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहभागातून या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर प्रत्येक महाविद्यालयामध्ये, शाळेमध्ये आपल्याला माहिती आहे की आषाढी एकादश असली तर दिंडी काढण्याचा उपक्रम असतो, वेगवेगळे धार्मिक उत्सव येतात, ते आपल्याला कुठेतरी दरवर्षी शाळेच्या वतीने साजरे केले जातात. आणि म्हणून असे सर्व उत्सव साजरे करत असताना खरं तर शाळेच्या शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना आपण त्याच्यामध्ये जर सहभागी करून घेतलं तर निश्चित एक चांगली शिक्षणाबरोबर एक संस्काराची देखील जडण या विद्यार्थ्यांच्या आणि सर्व शिक्षक वर्गाच्या माध्यमातून हे सर्व काम पुढे जात असतं. आणि म्हणून संस्कार हे देखील आजच्या पिढीला अत्यंत महत्त्वाचा एक भाग आहे. म्हणून आपल्या शाळेच्या वतीनं तो एक वेगळा उपक्रम सर्व हे नियोजन केलं जातं. त्याकरता नितीन दादा आपल्या व सर्व आपल्या टीमचे मनपूर्वक सर्व शाळेच्या संस्थेचे आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी असतील या सर्व टीमचे आपले मनपूर्वक या ठिकाणी आपलं आभार व्यक्त करतो. आजचा एक चांगला कार्यक्रम, गोडचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे, हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळं निश्चितच एक चांगला आपला एक वेगळा उपक्रम या निमित्तानं आपण आयोजित करताय. खरं तर शाळा देखील आपली अगदी अनेक वर्षापासून आपण या परिसरामध्ये सर्वसामान्य वर्गातील लोकांच्या करता देखील एक चांगलं दर्जेदार शिक्षण देण्याकरता आपण आपल्या परिवाराने, वडिलांपासून सगळ्यांनी आपण प्रयत्न केले आहेत. आणि म्हणून आज आपल्याकडं एक शाळेमध्ये देखील एक चांगल्या प्रकारे एक वातावरण आपल्याला शिक्षणाच्या बाबतीमध्ये पाहायला मिळतं. आणि जसं आताच आपण सांगितलं की आपल्या आता शहरामध्ये या सगळ्या कामांबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये आता एक रस्त्यांच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला एक चांगला एक काम या ठिकाणी शहरामध्ये आपल्याला चालू असताना पाहायला मिळतंय. फक्त थोडं आता टप्प्याटप्प्यामध्ये होणार आहे. एकाच वेळेला जर सगळं जर रस्त्यांचे काम जर चालू केले, ते कॉन्क्रीट रस्ते एकदा पूर्ण जर सर झाले, म्हणजे कॉन्क्रीट जर फायनल झालं तर जवळपास 21 दिवस त्याला पाणी भरून ठेवावं लागतं. दिल्ली गेटपाशी आम्ही केलेलं आहे, त्याला 21 दिवस बंद ठेवावं लागतं. त्यामुळे सगळं एका वेळेस न करता हळूहळू त्याच्यामध्ये खरं तर पुढे जावं लागतं, त्यामुळे थोडा त्याला कालावधी लागतो. पण येत्या काही महिन्यांमध्ये.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.